नमस्कार, Jyoti fashion designing मध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता ही मापाची बाही आहे, ह्या ब्लाऊजच्या मापाच्या बाहीवरून ही बाही कशा रीतीने कटिंग करायची असते ही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता हा पूर्ण अस्तर आहे, ह्या अस्तरवरती बाही कटिंग करायची आहे. तर सर्वात आधी आपल्याला हा क्रॉसमध्ये कापड असेल तर याला एक सरळ लाईन ओढून घ्यायची आणि नंतर इथे आता इथे हे फोल्ड मारण्यासाठी फोल्ड मारण्यासाठी एक इंच जागा सोडायची असते. एक इंचावरती अशी निशाण करायची आणि इथून एक अशी सरळ लाईन ओढायची. आता सरळ लाईन ओढल्यानंतर आता ही बाही लांबी जेवढी असेल तेवढेच माप घ्यायचे आहे. जसे की आता ही आणि आता ही बाही लांबी आहे साडे अकरा, यापेक्षा आपल्याला अर्धा इंच कमी करायची आहे. साडे अकरा आहे तर मी इथे अकरा इंचावरती एक असे निशाण करते आणि अर्धा इंच वर असे आपल्याला जास्तीचे मार्किंग करायचे आहे आणि इथून एक अशी सरळ लाईन करायची आहे आणि नंतर इथून साडेतीन इंच म्हणजे हे जे माप आहे हे छत्तीस मापाचे आहे, म्हणजे याची मेन छातीची गोलाई जी आहे ती आहे छत्तीस, म्हणजे आपल्याला छत्तीसचा दहावा भाग काढायचा असतो. सॉरी, ते छत्तीस आहे मेन चेस्ट आणि त्याचे अपर चेस्ट आहे पस्तीस, म्हणून आपल्याला इथे पस्तीसचा दहावा भाग काढायचा म्हणजे साडेतीन इंच. म्हणजे ह्या ब्लाऊजची कॅप हाईट जी आहे, ह्या ब्लाऊजच्या मापाची बाही आहे त्याची कॅप हाईट आहे साडेतीन. साडेतीन वरती एक निशाण करायचे आणि इथून एक अशी सरळ लाईन ओढायची आहे आणि ह्या ते ह्या लाईनवरती इथे हा बाहीची गोलाई आहे ही मोजून घ्यायची आहे. ही गोलाई आहे आणि प्लस इथे दीड इंच शिलाई मार्जिन सोडायचे. म्हणजे बघा ही जी गोलाई आहे ती पूर्ण इथे घ्यायची आणि प्लस दीड इंच शिलाईची मार्जिन घ्यायची. नंतर ही लाईन आहे, आता ह्या लाईनवरती एक पॉईंट पंच्याहत्तर वरती निशाण करायचे आणि नंतर झिरो पॉईंट पंच्याहत्तर वरती निशाण करायचे आहे आणि नंतर ह्या कोण्यापासून इथून आपल्याला इथून आर्महोल राऊंड टाकायचा आहे. म्हणजे आता हे छत्तीसचे माप आहे, छत्तीसचा राऊंड जो आहे तो येईल, म्हणजे मेन छातीची गोलाई छत्तीस आहे आणि छातीची वरची गोलाई जी आहे ते आहे पस्तीस, म्हणजे पस्तीसचा जो राऊंड आहे म्हणजे हा चार्ट आहे. आता ह्या चार्टमध्ये पस्तीस आहे. आता पस्तीसचा राऊंड आहे सात पॉईंट पंच्याहत्तर, म्हणजे ही इथून इथपर्यंत आपल्याला सात पॉईंट पंच्याहत्तर मधून झिरो पॉईंट पंचवीस मायनस करायचे, म्हणजे साडेसात इंचावरती निशाण करायचे आहे इथपर्यंत. आणि इथे प्लस दीड इंच शिलाईची जागा सोडायची आहे. आणि नंतर इथे ह्या स्केलने इथे ह्या गोलाईचा आकार टाकायचा, कारण ह्या गोलाईचा आकार आपल्याला ह्या करता टाकावा लागते, कारण इथे आपल्याला फिटिंगमध्ये व्यवस्थित बसेल. आता ह्या स्केलने इथे आपण इथे एक पॉईंट पंच्याहत्तर हे मार्किंग केले, इथून हलकेसे खाली इथून अशी ही गोलाई करायची आणि नंतर आपल्याला स्केलला असे फिरवायचे. असे फिरवल्यानंतर पुन्हा ह्या गोलाईचा आकार द्यायचा आहे, म्हणजे ही होईल मागची बाजू आणि ही होईल समोरची बाजू. अशा रीतीने आपल्याला ह्या स्केलचा वापर करायचा. आता एवढं सर्व झाल्यानंतर याला कटिंग करायचे. आता कटिंग करताना इथे आपल्याला असे कटचे निशाण करायचे आहे आणि इथे सुद्धा कटचे निशाण करायचे आहे आणि इथे सुद्धा कटचे निशाण करायचे आहे. ट्रेसिंग. नंतर आता ही जी आहे शिलाई मार्जिन, याला आपल्याला ट्रेसिंग व्हीलच्या साहाय्याने मार्किंग करून घ्यायचे आहे. म्हणजे वरचे निशाण जे आहे ते पूर्ण खालच्या कापडावरती उमटवून घ्यायचे आहे. आता यावरती हे पूर्ण निशाण उमटलेले आहे आणि नंतर इथे ह्या स्केलने हा गोलाईचा आकार द्यायचा आणि पुन्हा इथे ह्या गोलाईचा आकार द्यायचा आहे. आणि इथे आपले हे शिलाई मार्जिन आहे, याला सुद्धा आपण अशी शिलाई करून हे निशाण करून घ्यायचे आहे शिलाई मार्जिनचे. आणि पुन्हा इथे सुद्धा असेच निशाण करायचे आहे. आणि ही आणि नंतर आपल्याला ही जी समोरील बाजू आहे, ह्या समोरील बाजूचा हा समोरचा राऊंड जो आहे तो पूर्ण अशा रीतीने कटिंग करायचा असतो. आता हे ओळखण्यासाठी जेव्हा आपण बाही जॉईन करतो, जसा की आता हा ब्लाऊजचा हा समोरचा भाग आहे, ह्या बाजूने आपल्याला हा खोलगट भाग आहे तो आला पाहिजे. आता हे ओळखण्यासाठी इथे एक असे निशाण करायचे आहे, म्हणजे ही निशाण जे आहे हे आपल्या समोरच्या बाजूने आले पाहिजे.
म्हणजे अशा रीतीने मी तुम्हाला ह्या ब्लाऊजच्या मापावरून, जसे की आता हे मेन छातीची गोलाई यायची छत्तीस आणि छातीची वरची गोलाई पस्तीस, ह्या मापाची पूर्ण आपण आता इथे अकरा इंचाची पूर्ण बाही कटिंग केलेली आहे. ही पूर्ण अकरा इंचाची बाही आहे. ही पूर्ण आपण इथे आता कटिंग केलेली आहे. आता याचाच मागचा गळा मार्किंग करायचा आहे. जसे की आता इथे हा मागील भाग आहे. आता ह्या मागील भागावरती आपण ह्या ब्लाऊजच्याच मापाचा डायमंड गळा म्हणजे पंचगोळी गळ्याचे मार्किंग करायचे आहे. जसे की आता इथे आता हा पूर्ण मागचा भाग आहे, तर इथे आपल्याला आधी अर्धा इंच बाही सो बाही जॉईन करण्यासाठी जागा सोडायची, म्हणजे अर्धा इंच. नंतर इथे आता ह्या ब्लाऊजचे रेडी शोल्डरचे माप घ्यायचे आहे. आता इथे रेडी शोल्डर आहे दोन पॉईंट पन्नास, तर इथून दोन पॉईंट पन्नास रेडी शोल्डरचे माप टाकायचे आहे. आणि इथे गळ्याच्या बाजूने आपण जी शोल्डर पट्टी इथे गळ्याच्या बाजूने कॅनव्हास लावतो किंवा गळापट्टी जॉईन करतो त्यासाठी झिरो पॉईंट पंचवीस अंतर सोडून द्यायचे, म्हणजे टोटल आपले पूर्ण तीन पॉईंट पंचवीस येईल. म्हणजे अर्धा इंच बाही जॉईंट, दोन पॉईंट पन्नास आपली शोल्डर पट्टी रेडी शोल्डर पट्टी येईल आणि झिरो पॉईंट पंचवीस गळ्याच्या बाजूची जी शिलाई असते त्यासाठी जागा सोडायची. आणि नंतर इथून अशी एक सरळ लाईन ओढायची. आता हे मापाचे ब्लाऊज आहे. आता याची ही खालची पट्टी मोजायची आहे. तर इथे आधी अर्धा इंच कमरपट्टी जॉईन करण्यासाठी जागा सोडायची. नंतर ही रेडी पट्टी आहे, ही जेवढी रेडी पट्टी आहे तेवढे मापात इथे घ्यायचे आहे, एवढे आपल्याला माप घ्यायचे आहे. आणि प्लस इथे झिरो पॉईंट पंचवीस म्हणजे ह्या बाजूने आपण झिरो पॉईंट पंचवीस जागा सोडली, इथे सुद्धा झिरो पॉईंट पंचवीस जागा सोडायची आणि इथून अशी एक सरळ लाईन ओढायची आहे. आता हा चौरस आहे. आता ह्या चौरसमध्ये जर तुमचा हा जो गळा आहे तो जर लहान होत असेल, जसे की आपल्याला इथे हा एवढा गळा मार्किंग करायचा आहे, म्हणजे हा जास्त थोडासा हलका ब्रॉड गळा आहे. आता इथे हा ब्रॉड गळा मार्किंग करायचा आहे, पण यामध्ये जर आपण इथे मार्किंग केले तर तो लहान बनेल. इथे आपण जर असे मार्किंग केले तो लहान बनेल, आपल्याला मोठा पाहिजे. तर काय करायचे, इथून इथे एक इंच असे साईडमध्ये मार्किंग करायचे आणि इथून असे क्रॉसमध्ये मार्किंग करून घ्यायचे असे.
आणि नंतर ह्या सरळ लाईन पासून दोन पॉईंट पन्नास इंचावरती एक असे मार्किंग करायचे आहे आणि इथून असे क्रॉसमध्ये लाईन करायची आहे. म्हणजे अशा रीतीने आपला हा डायमंड पंचकोनी गळा आहे तो आपल्याला मार्किंग करायचा आहे. नंतर आपल्याला चेक करायचं आहे की आपला पूर्ण बरोबर आहे की नाही. म्हणजे आपल्याला इथे हे जेवढे माप आहे याचे गळ्याचे तेवढेच माप घ्यायचे आहे. आता इथे शिलाई आहे, हे शिलाईची जागा, इथे सुद्धा शिलाईची जागा सोडून द्यायची आणि इथे झिरो पॉईंट पंचवीस वरती असे निशाण करायचे आहे आणि यावरती गळा पूर्ण चेक करायचा आहे. आता हा गळा जो आहे हा आणखी थोडा असा मोठा आहे, तर आपल्याला आणखी असे क्रॉसमध्ये मार्किंग करायचे, म्हणजे इथे इथून आपल्याला अशी क्रॉसमध्ये लाईन करायची आहे. नंतर हा पूर्ण गळा मोजून घ्यायचा आहे. तर आणखी थोडा मोठा आहे, आपल्याला हे पूर्ण मोजून घ्यायचे. म्हणजे अशा रीतीने आपल्याला ह्या डायमंड नेकचे मार्किंग करायचे आहे आणि इथून पूर्ण याला कटिंग करायचं. आता कटिंग केल्यानंतर हा पूर्ण अशा रीतीने गळा तयार होईल. आता आपण इथे हा डायमंड गळा मार्किंग केला. आता इथे आपण गोल गळ्याचे मार्किंग करायचे आहे. तुम्हाला कोणता पाहिजे गोल गळा? इथे पट्टी किती सोडायची खाली? अर्धा इंच आपल्याला कमर कमरपट्टी जॉईन करण्यासाठी जागा सोडायची, साडेतीनची.
साडेतीन.
आता इथे साडेतीन इंचाची पट्टी रेडी सोडायची आहे, साडेतीन इंच. आता ही रेडी पट्टी येईल आणि झिरो पॉईंट पंचवीस शिलाईसाठी जागा सोडायची.
नंतर इथे आपल्याला अर्धा इंच बाही जॉईन करण्यासाठी आणि दोन पॉईंट पन्नास रेडी शोल्डर पट्टी आणि झिरो पॉईंट पंचवीस गळ्याच्या बाजूची जी शिलाई असते त्यासाठी, म्हणजे पूर्ण टोटल आपले तीन पॉईंट पंचवीस येईल. आणि इथून एक अशी सरळ लाईन करायची आहे, इथे सुद्धा अशी सरळ लाईन करायची आहे. जर तुम्हाला मोठा गळा करायचा असेल तर मी इथे हलकीशी लाईन अशी एक अशी क्रॉसमध्ये लाईन करते. जरी मापाचे ब्लाऊज आहे का मापाचं, जर जर यापेक्षा मोठा करायचा असेल तर तुम्ही अशा रीतीने इथे गोलाई देऊ शकता. नाही बघा एवढा चालेल ना, हा कड हा लहान होईल, हा थोडा मोठा होईल. नंतर आपल्याला जर तुम्हाला हा आहे माहिती नाही म्हणजे किती हा मोठा बनेल तर आपल्याला अशी मार्किंग करून घ्यायची असते याच्या यावरती अशी. आणि हा सेंटरचा भाग आहे ज्याला असे पूर्ण कटिंग करायचं असे इथपर्यंत. आणि हे जे निशाण आहे हे बघा, आता तुमचं रेडी शोल्डर जे आहे ते आहे साडेतेरा, तर अर्धा इंच ही जागा सोडून द्यायची, अर्धा इंच ही जागा सोडून द्यायची आणि इथे साडेतेरा मोजायचे. आलं, अर्धा इंच ह्या साईडने सोडायचं, अर्धा इंच ह्या साईडने, म्हणजे साडेतेरा आतमध्ये आला, आला ना. म्हणजे आपला हा असा अशा रीतीने आपल्या गळ्याची ही जी गळ्याची रुंदी आहे ती बनेल. चालेल ना एवढा. आणि हा इथे आहे असा टक्स येईल असा. अशा रीतीने पण तुम्ही चेक करू शकता की आपला गळा कशा रीतीने मोठा बनेल, कसा बनेल. आणि इथून हा भाग असा कटिंग करायचा असतो, समजलं. आणि हे जे निशाण आहे हे तुम्ही मार्किंग नाही केले खाली, हा. हे जे निशाण आहे शिलाईचे मार्जिन, इथे आपल्याला असे निशाण करायचे आहे आणि इथे सुद्धा असे निशाण करायचे आहे. म्हणजे वरचे निशाण जे आहे ते आपल्याला असे खाली घ्यायचे आहे. आणि हा टक्स आहे, झालं. अशा रीतीने आपल्याला ह्या पूर्ण गोल गळ्याचे मार्किंग करायचे. आला ना बरोबर? तुम्ही जेवढा म्हणजे तुमचा गळा जेवढा असतो तेवढा रुंद आला आहे. झाला. अजून मला आता इथे हा एक दुसरा आहे, ती मापाची ब्लाऊज आहे. आता हे ब्लाऊज आहे, आता याचा आपल्याला बनवायचा आहे. इथे अर्धा इंच शोल्डर पट्टी म्हणजे सॉरी इथे आपल्याला खालची जी कमरपट्टी आहे ती जॉईन करण्यासाठी अर्धा इंच जागा सोडायची. नंतर ही जी पट्टी आहे ही जेवढी पट्टी आपल्याला रेडी पाहिजे तेवढी जागा सोडायची आणि झिरो पॉईंट पंचवीस वरच्या बाजूने आणि इथून एक अशी सरळ लाईन करायची आहे. आणि नंतर आपल्याला इथे सॉरी हां आता ही रेडी पट्टी किती आहे, ही आहे दोन पॉईंट पंच्याहत्तर. तर अर्धा इंच आपल्याला शिलाईसाठी जागा सोडायची आणि दोन पॉईंट पंच्याहत्तर रेडी पट्टी घ्यायची आहे, दोन पॉईंट पंच्याहत्तर. आता याआधी आपण अडीच इंच सोडली, इथे झिरो पॉईंट पंचवीस जास्त आहे म्हणजे दोन पॉईंट पंच्याहत्तर आणि झिरो पॉईंट पंचवीस गळ्याच्या बाजूची जी शिलाई असते त्यासाठी, म्हणजे टोटल आपले पूर्ण साडेतीन इंच. आणि इथून अशी एक क्रॉसमध्ये लाईन करायची आहे आणि हा चौरस आहे, ह्या चौरसमध्ये ह्या गळ्याच्या गोलाईचा आकार द्यायचा आहे आणि पुन्हा हा गळा पूर्ण मोजून घ्यायचा आहे. आता ही शिलाई आहे तर इथे सुद्धा शिलाईची जागा सोडून द्यायची आणि झिरो पॉईंट पंचवीस असे आपल्याला शिलाईचे मार्जिन सोडून द्यायचे आहे. यावरती आपल्याला गळा पूर्ण चेक करायचा आहे. इथे ठेवायचा शिलाईला आणि अशा रीतीने पूर्ण मोजून घ्यायचा आहे. आता हा पूर्ण हा जेवढा गळा आहे तेवढ्या गळ्याचे मार्किंग झालं आहे.
Mamata Kanojia, Mamata
अशा रीतीने आपण हा पूर्ण गोल गळा मार्किंग केला आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा गोल गळा, हा डायमंड गळा आणि याची ही पूर्ण बाही कशी कटिंग केली आणि ह्या ब्लाऊजचा गोल गळा कशा रीती आणि याचा गोल गळा कशा रीतीने कटिंग केला आहे हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे.
Mamata Kanojia.
माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.